मुर्तीजापूर तालुक्यामध्ये पाण्यासाठी नागरिकांची भटकंती. ऑल इंडिया पॅन्थर सेना आंदोलन उभे करणार. akola जिल्ह्यातील मुर्तीजापूर तालुक्यामध्ये जुनी वस्ती नवीन घरकुल येथे पाण्यासाठी नागरिकांची भटकंती होताना पाहावयास मिळत आहे. 4-4 दिवस, 7-7 दिवस पाणी भेटत नाही. नागरिकांना पाणी टंचाईसाठी खूप त्रास सहन करावा लागत आहे. नगर परिषद मुर्तीजापूर मुख्याधिकारी यांनी या गंभीर बाबीची तात्काळ दखल घ्यावी. नागरिकांना एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात यावा. अतिशय गंभीर समस्या येथील नागरिक सहन करत आहेत व येथे साफसफाईसुद्धा होताना दिसत नाही. घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. घंटागाडी येथे दररोज येत नाही, 8 दिवसानंतर येते. घंटागाडी येत आहे. संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी व येथील नागरिकांना न्याय द्यावा व पाण्याची समस्या लवकरात लवकर मार्गी लावावी, अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेना.